सर्वच शेतकऱ्यांच्या वतीनं वसमतचा काही भाग वगळता जिथनं जिथनं कयाधू नदी वाहते, खरं म्हणजे कयाधू ही हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी आहे, जीवन संजीवनी आहे. एक नव्हे दोन नव्हे तर शंभर किलोमीटर ही हिंगोली जिल्ह्यातून ही नदी वाहते आणि या नदीवरती खरबी येथे बांधारा बांधून हे पाणी इसापूर धरणामध्ये वळविण्यासाठी शासनानं टेंडर आणि त्यांचे सगळं सविस्तर सुपुरस्कार त्यांनी केलेले आहेत. परंतु आम्ही शेतकरी आहोत, हे जर झालं तर खरबीच्या खालच्या लोकांचं तुम्हाला सांगतो अक्षरशः वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आम्ही अनुभवतोय, जेव्हा जेव्हा नदीला पाणी असतं, नदीला पूर येतो, त्याच वेळेस आमच्या नदी नाल्या विहिरींना आणि बोरला पाणी असतं. ही नदी आटली की अक्षरशः पाच पाच किलोमीटर सहा सहा किलोमीटर या नदीच्या दोन्ही साईडला हे पाणी नसतं, प्यायला सुद्धा पाणी नसतं. आणि मोठ्या मुश्किलनं आम्ही आज नाही, जवळपास गेली हजारो वर्ष झालं या नदीच्या काठावर आमचं वास्तव्य आहे. शासनानं ज्या काही आता नळ योजना केल्यात, मला सांगा, या नळ योजनेचं सुद्धा सगळं पाणी जवळपास सहाशे गावांची पाणी पुरवठा योजना ही नांदेडवाल्यांची ही इसापूर धरणावरून केलेली आहे. त्यांना पाणी म्हटलं की आमचंच पाणी का दिसतं हो, हिंगोलीचंच पाणी का दिसतं, का नांदेडमध्ये त्यांना पाणी नाही, त्यांच्याकडे काही धरणं नाहीत? परंतु उठलं की सुटलं, प्यायचं पाणी असो, शेतीचं पाणी असो की कारखान्याला पाणी असो, सगळ्या पाण्यावरती डोळा हा नांदेडवासियांचा हा हिंगोलीच्या पाण्यावरती आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मी तुमच्या माध्यमातून माननीय अशोकरावजींना विनंती करतो की आपण या आमच्या याचं कार्यक्रमाचं नेतृत्व तुम्ही करावं, आम्हाला आमच्या जिल्ह्याचा अनुशेष दूर करण्याचं काम तुम्ही करावं, कारण हीच वेळ आहे, आताच हे होऊ शकतं. त्याचं कारण असं की MAHARASHTRA शासनाचा महत्वाकांक्षी कार्यक्रम दहा लाख कोटी रुपये, लक्षात घ्या, दहा लाख कोटी रुपये हा जो त्यांचा प्रोजेक्ट आहे नदी जोड योजना, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नळगंगा आणि वैनगंगा आणि पैनगंगा म्हणते वेळेस तर ते म्हणतात, पण आमच्या पैनगंगेला त्यांनी काहीच दिलं नाही. मी त्यांना असा प्रस्ताव देतो की हेच पाणी जर वाशिम पासे पैनगंगा नदीत जर आणून सोडलं तर हिंगोली जिल्ह्याला मुबलक पाणी मिळू शकतं. हेच पाणी खडकपूर्णा धरणामध्ये, खडकपूर्ण्याला तुम्ही त्या पूर्णा नदीमध्ये जर सोडलं तर हे पाणी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.